आणि आमची गँग सध्या थकलेली आहे. पाच मिनिटाचा ब्रेक म्हणून आम्ही इथे थोडा वेळ विश्रांती घेतोय. आणि आमचे आप्पा मोलाचा सल्ला देताना. आप्पा, कसं वाटतंय?
ठीक आहे, सारूचे.
सारू आहे. आप्पांच्या बोलीभाषेत जरा गुजरातीची तुम्हाला झलक दिसेल. आणि आप्पा, पुढे यानंतर कोणी येत असेल या ठिकाणी तर त्यांना काय सांगाल, काय काय घेऊन या?
प्रत्येकाने येऊन बघून जा इथला स्पॉट, सीन, घाटमाथा कसा असतो ते बघून जा. हे इथं आता मुचकुंदीचं उगमस्थान आहे. इथून नदी जी गेली ते खाली म मा- तिथून जाऊन ही आपल्या भांबेडपर्यंत गेली सीधी. हिचा उगम इथं झाला माचाळला.
अच्छा.
विशाल ही विशालगडच्या पायथ्यासून जी गेली खाली ती भांबेडला मिलाय गेली.
अच्छा.
चोवीस तास पाणी, एवढा उंचावर भाग असून सुद्धा हजार बाराशे मीटर उंच आहे. एक वेळ कुणी येऊन आनंद याचा घ्यावा, पायाचा त्रास सोसावा, हाच सल्ला आहे.
आणि अजून काय घेऊन यावं त्यांनी? तुम्ही मगाशी म्हणालात की भाकऱ्या, दोन भाकऱ्या.
दोन भाकऱ्या, पाण्याची बॉटल आणि एक लकडी.
लाकडी कशाला बाबा?
काठी.
आपा, लाकडी कशाला?
तिसरा पाय.
आणि आप्पांनी आपला मोलाचा सल्ला सर्वांना दिलेला आहे. मला वाटतं तुम्ही देखील अ, पुढच्या वेळी येताना या तयारीत यावं आणि आपल्यापैकी कोणाचे मित्रपरिवार किंवा नातेवाईक इथे येणार असतील तर त्यांना हा व्हिडिओ जरूर दाखवावा.
घेऊन या.